मस्त चमचमीत असा वडापाव बनवूया. तुम्ही बघू शकता वडापाव किती सुंदर आणि मस्त झाला आहे. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी बनवला आहे वडापाव. चला तर मग आता वडापाव बनवायला सुरुवात करूया. वडापाव बनवण्यासाठी इथे मी अद्रक, लसूण, थोडा कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर घेतली. हे सर्व मिक्सरला आपण काढून घेणार आहोत. याची आपण चटणी बनवून घेऊया. आता हे सर्व बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरला. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. तुम्ही बघू शकता अशी बारीक चटणी करून घेतली आहे. आता हे बटाटे सगळे मॅश करून घेते. सर्व बटाटे बारीक करून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला छानपैकी असे बटाट्याचे वडे करता येतील. सगळं मॅश करून झालं आहे. याला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये दीड माप तेल ओतून घेते. आता मस्त तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेते. तेल मस्त गरम झालंय, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडत आहे तोपर्यंत वाटण टाकून घेतले. व्यवस्थित तेलामध्ये वाटण मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेते. चवीनुसार मीठ. त्यामध्येच आता आपण बटाटे मॅश केलेले आहेत ते पण टाकून घेऊया. मस्त अशी बटाट्याची भाजी करून घ्यायची. सर्व मसाला व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्या थोडीशी. किती सुंदर कलर आलेला आहे बटाट्याला, तुम्ही बघू शकता. एकदम छान अशी भाजी तयार झाली आहे. वडे तळण्यासाठी दोन वाटी बेसन घेतले, एक चमचा सोडा घेतला आहे आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतले. ज्वारीच्या पिठामुळे आपले वडे मस्त असे कुरकुरीत होतात, त्यामुळे थोडंसं ज्वारीचं पीठ टाकले. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया या पिठात.
तुम्हाला ज्वारीचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही तांदळाचं पण पीठ टाकू शकता किंवा मस्त कडकडीत असं तेल गरम झालेलं ते पण टाकून घेऊ शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून व्यवस्थित बॅटर करून घेऊया वडापाव करायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ करून घ्या. यामध्ये जर तुम्ही कडकडीत असं तेल गरम करून टाकलात मस्त कुरकुरीत असे वडापाव होतात. आता मला गरज नाही कारण मी ज्वारीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे ज्वारीच्या पिठानं पण छान ब वडे तयार होतात. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बेसन पीठ करून घ्यायचं. मस्त आता बेसन पीठ मळून झाले. आता वडे करेपर्यंत साईडला करून ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत पीठ पण भिजल्या जातं. आता हे व्यवस्थित मसाला तयार झालाय. आता याचे छोटे छोटे वडे करून घेते मी. मस्त असे गोल गोळा करून घ्यायचा आणि थोडासा चपटा करायचा त्याला. मस्त आपला वडापाव तयार होतो. बाहेर भेटतो ना वडापाव त्यापेक्षा बी भन्नाट चव होते, घरी तयार करून बघा अशा प्रकारे. आता पाच वडे तयार करून घेतलेत. आता यामध्ये मी वडा टाकून घेते. मस्त असा वडा टाकायचा आणि चौकडून असं बेसन ओतून घ्यायचं त्यावर आणि मस्त तळून घ्यायचं. आता तेल आपलं गरम झाले का चेक करूया. तेल मस्त गरम झाले. असं तेल कडकडीत गरम झालं तरच वडा टाकायचा, नाहीतर मग तेलात चिटकून बसतो वडा आपला. आता मी वडे तळून घेते. मस्त असे दोन तीन वडे सोडून घेतले तेलामध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर वडे तळल्या जात आहेत. तेल असं कडक गरम असलं की वडा अजिबात कढईला चिटकत नाही, त्यामुळे सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करून घ्या. आता ही साईड साईडला जे पडलेलं बेसन आहे ते मी साईडला करून घेते. ते तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले वडे तळले गेले आहेत. असा सोनेरी कलर आला की वडे काढून घ्यायचं. बाहेर काढल्याच्या नंतर आपोआप तळल्या जातात ते थोडेसे. आता बाकीचे वडे काढून घेते मी.
बेसनमध्ये मी हळद टाकली नाही, त्यामुळे मस्त असे वडे पिवळसर दिसतात. जर आपण हळद टाकली ना, थोडेसे लालसर लालसर होतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वडे काढून घ्यायचे. किती सुंदर कलर आला आहे वड्याला. मस्त आपला बटाटवडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. घरामध्ये मस्त असे चमचमीत काही खाऊ वाटलं तर कधी मधी वडापाव केला की मस्त वातावरण होतं घरातलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.